या ठिकाणी पुण्याचे लाडके झुंजार सर्वांचा तळागावातील कार्यकर्ता माजी आमदार आणि पुण्याचा वाघ मान्य रवींद्रजी धंगेकर यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मान्य एकनाथजी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचा झेंडा हाती घेऊन शिवसेनेचं काम करण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं आहे त्याचप्रमाणे आज या ठिकाणी धंगेकर साहेबांबरोबरच माननीय सुरेशजी जैन त्याचप्रमाणे बाळासाहेब भांबरे माननीय साकी बाबाजी माननीय प्रणूजी धंगेकर त्याचप्रमाणे मान्य गोपाळचे आदर पुणे सर काँग्रेसचे सर्चिटणीच मिलिंदी आहेर त्याचप्रमाणे कोथ विधानसभाचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष अजित ठोकरे त्याचप्रमाणे रवींद्रजी घेडेकर सागर बांगारे मान्य संजयजी पासलकर माननीय सतीशजी ढगे राजू नाणेकर यांनी या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी पक्षप्रवेश करा

हॅलो कृपया गर्दी करू नका गर्दी करू नका सर्वांना विनंती आहे गर्दी करू नका सर्वांना विनंती आहे गर्दी करू नका साहेब सरांना भेटणार गर्दी करू नका गणेश नवत गणेश नव्हतं कोण गणेश भाऊ नवत प्रकाश भाऊ मनसेचे प्रसिद्धी प्रमुख प्रकाश भाऊ डोंबेरे ज्यांचं झालं पुढे गणेशभाऊ नवतारे भाऊ नवतारे गणेश भाऊ या ठिकाणी भाऊ नवतारे यांचा देखील पुरस्कार आहे गणेश राऊन होतो रे योगेश आंधेश या किरण जागताप घेताय ना कृपया वाढदिवसाचा केक कुठे घेऊया कृपया वाढदिवसाचा केक पुढे घेऊया परदेशी या पुढे प्रशांत प्रशांत सौजनकर परदेशी ज्यांचे आले त्यांनी पुढे जा वाढदिवसाचा केक घेऊन बालवकर बालविवशी सके पेटकन पूरे घूमने अजु प्रवाशाच पुढे अक्षय जीत जीतू भाया जितू वाईप वायकर ज्यांचं झालं त्यांनी पुढे झालं रणजित डगे सतीश डगे सतीश डगे सौरभ भोसले अभिजित गरुड सौरभ भोसले ये या लवकर आधीच वरुड शहरात भोसले नंदार या परत साईड साइड ना आधी ये पुढे बाकी राहिले या या पुढे चालू या पुढे पडते हे बांध बांध ना एकनाथ भाई शिंदे तुम्ही आघाब हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा माननीय यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी जय भवानी विजय असो विज असो शिंदे गजरामध्ये आपण आदरणीय माजी आमदार यांचं स्वागत एकनाथजी शिंदे साहेब स्वागत करतायत आदरणीय दंगेकर साहेबांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत करा मी आदरणीय रवींद्रजी दंगेकर यांना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी मांडावेत उपस्थित आदरणीय आदरणीय शिंदे साहेब आदरणीय सामंत साहेब आदरणीय गोरेताई आदरणीय आमचे आमदार जुन्नरचे बाप्पू आसीन सोनोने साहेब आमचे सर्व सहकारी कोंडे बिंडे सगळे आता सगळेच जो सगळे आम्ही आदरणीय जे महाराष्ट्राचे कामगार नेते म्हणून त्यांनी काम, काम केले खासदार होते आणि तसं तर आम्ही दहा वर्ष मी शिवसेनेचा नगरसेवक होतो विभाग प्रमुख होतो आणि तसं हे सगळा परिवार म्हणूनच काम पूर्वीपासून केलेलं आहे आणि आज परिवारामध्ये परत काम करण्याची संधी मिळली आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे उपक्रम राबवले आणि सर्वसामान्य तळागाळातल्या नागरिकांना मतदारांना आणि या महाराष्ट्रातल्या शेतकरी असेल बेरोजगार असेल तरुण असेल आणि सर्वांना मिळून त्यांनी जो न्याय द्यायचं काम केलं आहे आपण सर्वांनी जवळ बघितलं आहे आणि त्यामुळंच एक परत आपले जुनी सहकारी आपले वरिष्ठ आपले नेते त्यांच्याबरोबर येण्याचे प्रयत्न सामंत साहेबांनी इथपर्यंत प्रवास माझा आणलेला आहे म्हणून पहिल्यांदा साहेब त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो एक परिवार कसा असतो ते गेली दोन तीन महिने पूर्वीपासूनच काम करतो पण एक कुटुंबातला परत कुटुंबात आणण्यासाठी किती प्रयत्न सामंत साहेब करायला हे माझ्या लक्षात आले मग महाराष्ट्रात घराघरात भांडणं आहे तर तुम्हाला घेऊन गेलं पाहिजे ती जुळवाजुळवी चांगली जमते आणि तुम्ही अत्यंत मी मनापासून आभारी माझा परिवार आहे माझा मित्र परिवार आहे आणि पुण्यातील आम्ही सर्व नागरिक तुमचे मनापासून आभार याच्यासाठी मानणार आहे की आम्ही आज सा शिंदे साहेबांवर कर काम करतो आहे आणि या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जसं शिंदे साहेब कॉमन मॅन आहे की सर्वसामान्य माणूसही त्यांना जाऊन भेटतो त्यांच्यात पावला पाऊल टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आज शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजना असेल मेडिकल असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असेल यांनी सातत्यानं सोडवताना आपण बघितले आणि हे बघितल्यानंतर शेवटी त्यांच्या एक आदर्श बघून आपल्याला काम करण्याची आज त्यांनी आम्हाला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आज एक मोठे भाव म्हणून एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला समावून घेतलं असंच त्यांनी आमच्या आमच्याबरोबर आमच्या पुणेकरण करावं अशी मी मनापासून विनंती करतो आणि ह्याच्यापुढं आपण जो आदेश जी जे आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं नाव कमी कामा कामाने अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू जेणेकरून शिवसेनेचं नाव उंचवण्याचं काम एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिलीत मी मनापासून आभारी आहे सर्वच या व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर आहेत म्हणजे सगळ्याच काम करण्याच्या महाराष्ट्रात सगळ्यांचे चेहरे आपण बघितलेत आणि सगळ्यांनीच शिंदे साहेबांवर काम केले आम्ही तेवढ्या ताकतेने येणाऱ्या काळामध्ये जे जे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी जे जे काम असेल ते करेल अनेक मला प्रश्न म्हणले की तुम्ही आक्रमक चारा हे ते म्हणजे शिंदे साहेब आक्रमक जिथं चुकीचं असेल तिथं सत्ता ते बाजूला ठेवतील आणि कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतील चूक चूक काम त्यांच्या आम्हाला तर साहेब त्यांचं शिवसेनेतलं मूळ आणि शिवसैनिक कुठं आणण्याविरुद्ध उभा राहतो हे आम्हाला माहिती आणि बघितलंय आजच आपण बघितलं अस ठाण्यामध्ये एका कार्यकर्त्याने एकाचं घर आपलं दुकान ताब्यात घेतलं आणि संध्याकाळपर्यंत साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या माणसाला घर बी मिळणार त्या कार्यकर्त्याला पक्षातून हाकलपट्टी केली म्हणजे एवढं मोठं न्यायाचं काम या ठिकाणी ते करतात म्हणून मी त्यांना मनापासून आम्हाला तुम्ही आमच्या समावून घेतलं आम्हाला असंच प्रेम ठेवा आणि शिंदेसाहेबांकडे येताना बरेच अडथळे बाकीच्या पक्षाचे झाले पण एकदा आम्ही मनापासनं शिवसेनेत तुमच्यापर्यंत पोहोचलो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तिथे ना मधून येत शिवाजी महाराज की जय भवानी आज आपले पुणेकर रवींद्र धंगेकर काँग्रेसचं मी म्हणणार नाही कारण ते मूळ शिवसेनेचे होते आणि त्यांनी आज धनुष्यबाण उचललाय भगवा हातात धरलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी आले यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो खरं म्हणजे रवींद्र धनगेकर हे पुण्यामध्ये एक लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाने त्यांची ओळख निर्माण केली त्यांनी मी पोटनिवडणुकीमध्ये तिकडं होतो पण सगळी फौज लागली तरी सुद्धा धनगेकरनी आणि खऱ्या अर्थाने तेव्हा ऐकलं मी म्हणजे कार्यकर्त्यांच्या रूपाने कसं काम करायचं मी देखील एक कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालो आणि रवींद्र धंगेकर नगरसेवक मला वाटतं पंचवीस वर्ष होते त्यातले शिवसेनेचे दहा वर्ष नगरसेवक होते शिवसेनेचं महापालिका त्यांनी ने नेतृत्व केलं आणि सर्वसामान्य माणसाला मदत कशी करायची अगदी बाईक वर बसून कोणाला प्लंबर पाहिजे कुणाला गॅस वाला पाहिजे कुणाला पाण्याचं कनेक्शन पाहिजे मध्ये आवाज काय आणि असा कार्य करता तिथं काम करताना सगळी तुमची माहिती आम्हाला मिळाली त्यावेळेस तो आपल्याला माहित आहे की ती पोटनिवडणूक गाजली पण एवढं सगळं करून पण रवींद्र धंगेकरने बाजी मारली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकसेवक काय असतो हे दाखवलं आणि आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आता लोकांना कळेल हुई धंगेकर बरोबर ना थोडं कसं ते दुसऱ्या पक्षाचा होता काँग्रेस जरा वेगळ्या टाईपचं हे कार्यकर्त्याचा पक्ष आहे शिवसेना म्हणजे इथं काय मालक नोकर कोण नाही इथं सगळे कार्यकर्ते माझ्या सकट त्यामुळे इथं काम करणाऱ्याला पुढे जायची संधी आहे जो काम करेगा व आगे बढ़ेगा आणि म्हणून लोकांना कळेल आता कोण दंगेकर कोण दंगेकर तुमच्या कामाने तुम्ही तर तिथं हिट आहातच पण शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष धर्मवीर आनंदीगे साहेबांच्या विचारांचा पक्ष शिवसेना पुढे नेतोय आपण आणि म्हणून तुम्हालाही माहित आहे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता मला लोकांनी हलक्यात घेतलं आणि दोन हजार आपला बावीस दोन हजार बावीसचा इतिहास घडला एक उठाव झाला एक क्रांती झाली फक्त राज्याने नाही देशाने नाही तर जगातल्या तेहतीस देशाने त्याची दखल घेतली हुईज एकनाथ शिंदे आणि म्हणून मला त्याचा अभिमान पण आहे एक कार्यकर्ता काय करू शकतो हे या महाराष्ट्राने पाहिलं आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणून तर तुम्ही आज शिवसेनेत आलात अडीच वर्ष जे काम आम्ही केलं त्या अडीच वर्षाची या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी जनतेने पोचपावती दिली आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस पस्तीस कधी मिळाले नव्हते काय मिळाले होते ना आमदार विरोधी पक्षाकडं आता तुम्ही विरोधी पक्ष नाही विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढी देखील संख्या लाडक्या बहिणीने आणि बाकी सगळ्या मतदारांनी ठेवली नाही आणि त्यामुळे आम्ही घेतलेला जो निर्णय हा कसा योग्य हे जनतेच्या दरबारामध्ये जनतेने जनते दाखवून दिलं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आम्ही ऐंशी जागा रवींद्रजी लढवल्या आणि साठ जिंकलो आणि जे खरं शिवसेना आम्ही एकही आमदार आम्ही निवडून येऊ देणार नाही असं म्हणणारे आणि या एकनाथ शिंदेने भर सभागृहात पहिल्याच दिवशी भाषण केलं होतं म्हणालो माझ्या बरोबर जेवढे आले त्या सगळ्यांना निवडून आणलं नाही तर मी गावाला शेती करायला निघून जाईन आणि ऐंशी पैकी साठ लोक निवडून आणले आपण इतिहास झाला आता सांगा जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालं खरे शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना दिगे साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि विचारांचे खरे वारसदार कोण काल कार्यक्रमामध्ये एक आता व्हिडिओ मी बघितला बाळासाहेबांचा आवाज खोटा आवाज नकली आवाज आता नकली लोक नकलीच काम करणार नकली आवाज म्हणजे लोक दंगे कधी सोडून जात आहेत ना त्यांना थांबवायसाठी म्हणाले आम्ही खूप बा जुन्या कॅसेट बाळासाहेबांचे आमच्याकडे आहेत जुन्या जपून ठेवल्या जपण्यापेक्षा बाळासाहेबांचे विचार जपून ठेवले असते तर फायदा झाला असता कोणी कुठे गेला नसता आणि म्हणून रोज अडीच वर्ष बघितले ना एकनाथ शिंदेशिवाय दुसरं काय आहे त्यांना रोज सकाळी शिवा दुपारी शिवाय संध्याकाळी शिवाय रोज आरोप प्रत्यारोप आणि म्हणून मी नेहमी सांगायचो हा एकनाथ शिंदे आरोपाला कामातून उत्तर देणार आरोपाला आरोपाने आणि म्हणून अडीच वर्ष एवढं काम केलं

प्रकारचं काम अनेक कार्यकर्ते करतात म्हणूनच समाजाला त्याचा फायदा होईल म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो की आपण स्वगृही आलेला आणि तुम्ही मी बघित बातम्यांमध्ये काँग्रेस सोडणं थोडं तुम्हाला असं म्हणजे काय तुमचा काही वादविद नव्हता पण तुम्हाला काम आहे आणि बळ देणारा माणूस पाहिजे आता बळ देणारा कार्यकर्त्याच्या मागे उभा राहणारा एकनाथ शिंदे तुम लढवून कपडा वाला नाही कार्यकर्त्याच्या खांद्याला खांद्या लावून लढणारा आणि त्याला मदत करणारा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून तुम्ही सोडताना म्हणायला थोडं दुःख होत आहे पण तुम्हाला थोड्या दिवसांनी कळेल की शिवसेनेमध्ये आपण उशिरा गेलो याच दुःख होईल कारण शिवसेना हा पक्ष असा आहे की इथं सगळे आपले सवंगडी आहेत आपले सहकारी अरिंद साळवे त्यांनी देखील उशीर केला ठीक आहे देर आहे दुरुस्त आहे आणि योगायोग असतो योग लागतो ठीक आहे चांगली आहे गोष्ट आपल्याला एवढंच करायचं या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा कृतीसाठी आपल्याला मोहन नाही आहे खुर्चीसाठी साठी दोन हजार बावीस ला ज्यांनी मोह केला आणि बाळासाहेब नगर होत जे त्यांनी घडवलं घरी बसवलं आणि म्हणून आपल्याला हा एकनाथ शिंदे खुर्चीसाठी साठी आपला नाही हा एकनाथ शिंदे खुर्ची शोधणारा नाही हा एकनाथ शिंदे खुर्चीत बसलेल्या आनसाची खुर्ची दुःख आणि प्रश्न शोधणारा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढ सांगतो की सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे मी नेहमी सांगतो आपण काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आपण आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आपण म्हणून ते आपल्याला आणि एक एक टीम जी आहे आपली वाढती आहे पुण्यामध्ये तुम्ही तीन मोठी तयार करा मजबूत आणि आपल्याला एकच काम करायचं आहे लोकांना मदत करायचं फक्त प्रमुख लोक आले पण तुमची टीम मला माहित आहे तुमचं कामही माहित आहे की तुमच्या बरोबर हजारो लाखो लोकसभेमध्ये चार लाख साठ हजार मतं मिळाली उगाच मिळत नाही तुमच्या कामाच काम बोलत आहे आणि म्हणून या ठिकाणी एवढी मतं मिळाली आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीस तुम्हाला कधी दुःख वाटणार नाही की आपण शिवसेनेमध्ये का आलो कारण शेवटी हा कार्यकर्त्यांचा पुन्हा एकदा मी सांगेन हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे बाळासाहेबांच्या विचारांचा दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करणारा हा पक्ष आहे आणि म्हणून इथं कोणी मालक नाही कोणी नोकर नाही म्हणून आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो तुमचं वाढदिवस पण आहे आता परवा तुमचा आता अडव्हान्स मध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो आणि तुमच्या बरोबर आलेल्या सर्व सर्वांच असून मी अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे सहकारी उदय सामंत यांचे अभिनंदन करू बर -बर ना म्हणजे त्यांनी तुमचं बरोबर योग घडून आणला खरं कार्यकर्ताच हे काम करू शकतो आणि म्हणून असे कार्यकर्ते जे आहेत आपल्या पक्षात आहेत आणि म्हणून या आपल्या पक्षावर शिवसेनेवर लोक प्रचंड विश्वास ठेवत आहेत राज्यात राज्याच्या बाहेर देखील लोकांना एक अप्रूप आहे शिवसेनेचं एक आपुलकी शिवसेने आहे एक शिवसेनेची एक लोकांमध्ये भावना आहे आकर्षण आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र రవీంద్ర కేడర <laughs> <laughs> आजया, आजया। है ऐ, है। है, है, ते बोम सोड ते बोम छोड हे घेऊन आज मन एक मिळाला पुढे मागे मागे या मागे या मागे या शिंदे साहेब पाहिजे